महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं असताना शरद पवारांच्या एका विधानामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. शरद पवारांनी एकीकडे प्रादेशिक पक्षांना भविष्यात काँग्रेससारख्या पक्षात विलीन होण्याचा सल्ला दिलाय, तर दुसरीकडे अजित पवारांना पुन्हा राष्ट्रवादीत घेणार नाही असं ठणकावून सांगितलंय. शरद पवारांच्या या विधानावर अजित पवारांनी वेगळीच प्रतिक्रिया दिली आहे. sharad pawar आणि ajit pawar यांच्या परस्पर विरोधी विधानांमुळे दोन्ही राष्ट्रवादी लोकसभा निवडणुकांनंतर एक होणार का अशी चर्चा आता रंगायला लागली आहे. त्यामुळे sharad pawar आणि ajit pawar नेमकं काय म्हणाले हे जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकमत यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. sharad pawar महाराष्ट्रातलं असं नेतृत्व आहे ज्यांच्या प्रत्येक विधानाकडे महाराष्ट्रातल्या प्रत्येक पत्रकाराचं आणि राजकीय नेत्याचं बारीक लक्ष असतं. sharad pawar आपल्या सूचक वक्तव्यांसाठी प्रसिद्ध आहेत. बरेचदा sharad pawar जे बोलतात त्यापेक्षा प्रत्यक्षात वेगळ्या गोष्टी घडतात. त्यामुळे शरद पवारांच्या ajit pawar यांच्याबाबतच्या विधानाची सध्या चर्चा होतीये. इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांना असाच एक प्रश्न विचारण्यात आला आणि शरद पवारांनी दिलेल्या उत्तराची चर्चा होऊ लागली. अजित पवारांबरोबर पुन्हा जाणार का या प्रश्नाला उत्तर देताना शरद पवारांनी सगळे पवार दिवाळी एकत्र साजरी करत असले तरी अजित पवारांना पुन्हा आमच्यासोबत यायचं असेल तरी आम्ही त्यांना घेणार नाही असं सांगत अजित पवारांसाठी परतीचे मार्ग कायमचे बंद करून टाकलेत. शरद पवारांच्या या विधानावर अजित पवारांनी मात्र वेगळंच उत्तर दिले. त्यांनी शरद पवारांचं विधान फेटाळून लावलंय. पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ajit pawar नेमकं काय म्हणाले, चला ऐकूया.
काहीतरी त्याच्यातला अर्थ काढता. अहो, निलेश लंकेंनी पक्ष सोडलेला होता, निलेश लंकेला welcome केलं ना राजीनामा देऊन. हे कशाचं आलंय? तुम्ही काय घेऊन बसलाय? हे फक्त सांगायचं असतं, याच्यात काही तथ्य नाही. मी तुम्हाला नेहमी सांगतो, राजकारणामध्ये कुणी कुणाचं कायमचं मित्र नसतं, कुणी कुणाचं कायमचं विरोधक नसतं. हे उगीच मोठे लोक काही बोलले, हे असं बोललेले, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? हे बोलणारे बोलणारच. त्यांना तिथं एक समरावस्था निर्माण करायची, लोकांच्या मध्ये एक संशय कल्लोळ त्या ठिकाणी निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
अजित पवारांचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट दिसून येते, ती म्हणजे जर निलेश लंके यांना पुन्हा शरद पवारांच्या गटात प्रवेश मिळू शकतो तर भविष्यात ajit pawar यांनाही शरद पवारांसोबत जाण्याची संधी मिळू शकते. तेव्हा अजित पवारांनी हे विधान करून एक प्रकारे भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी चाचपणी तर केली नाही ना, असा प्रश्न विचारला जातोय. भविष्यात जर ajit pawar आणि sharad pawar पुन्हा एकत्र दिसले तर आश्चर्य वाटून घ्यायला नको. तुमचं यावर म्हणणं काय? दोन्ही पवार एकत्र येतील असं तुम्हाला वाटतं का? इथे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत.